जिल्ह्यातच नव्हे तर राज्याच्या बाहेरही सर्वसामान्यांची आणि विशेषतः व्यापाऱ्यांची आर्थिक वाहिनी समजल्या जाणाऱ्या दी नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेच्या उपाध्यक्षपदी काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड तर जनसंपर्क संचालकपदी माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सातपूर येथील बँकेच्या मुख्य इमारतीमध्ये विद्यमान अध्यक्ष सोहनलाल भंडारी, बँकेचे मुख्य नेते माजी आमदार वसंत गीते, विजय शहाणे, हेमंत धात्रक यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या निवडप्रसंगी माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी महापौर अशोक दिवे, माजी उपमहापौर गुरुमित बग्गा, गोकुळ पिंगळे, नरेंद्र छाजेड, राहुल दिवे, शोभा छाजेड, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, समीना मेनन, आशा दळवी, माणिकराव सोनवणे यांच्यासह छाजेड आणि दिवे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बँकेच्या प्रगतीसाठी झटणारे स्वर्गीय माजी आमदार जयप्रकाश छाजेड यांचे आकाश छाजेड यांच्या रूपानं स्वप्न पूर्ण झालं असल्याची भावना यावेळी उपस्थित त्यांनी बोलून दाखविली. दि नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेच्या उपाध्यक्षपदी आकाश छाजेड तर जनसंपर्क संचालकपदी माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांची निवड झाल्यानं बँकेच्या अध्यक्षांसह इतर संचालक मंडळानं आकाश छाजेड आणि प्रशांत दिवे यांचा सत्कार केला. मावळते उपाध्यक्ष रंजन ठाकरे यांनी सुद्धा नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
निवड होताना नक्की दादांची आठवण काढणे इथं गरजेचं आहे, त्यांच्या स्मृतीत सुद्धा अभिवादन करणे इथं गरजेचं आहे. कारण छाजेडताईंच्या रूपाने गेले अनेक वर्ष नामको बँकेच्या जडणघडणीमध्ये छाजेड परिवाराचा मोठा सहभाग राहिलेला आहे. आणि प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस दादा जेव्हा मैदानात उतरायचे, पॅनल सिलेक्शनच्या वेळेस परखड मत, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या तोंडावरती तुला घेता येणार नाही किंवा तुला थांबवावं लागेल, ही भूमिका दादांची असायची. म्हणजे घेण्याकरता किंवा चांगलं बोलण्याकरता सगळेजण पुढे येतात, पण एखाद्याला जेव्हा थांबवण्याची भूमिका करावी लागते तेव्हा ती कोणातरी जबाबदार माणसाला करावी लागते. दादांचा तो स्वभाव असल्यामुळे दादांनी बऱ्याच वेळेस बँकेमध्ये काही चांगल्या वाईट प्रवृत्ती येताना त्या थांबवलेल्या आहेत आणि एक चांगलं मार्गदर्शन दादांचं बँकेला नेहमीच झालेलं आहे. वेळप्रसंगी मामांना सुद्धा काही गोष्टी सांगायची जेव्हा वेळ आली तेव्हा दादांनी ती भूमिका केलेली. तेव्हा आज आकाश छाजेड यांची निवड होताना दादांची आठवण इथं काढणं मला क्रमप्राप्त वाटतं. तसंच त्यांना जसा वारसा आहे तसा अशोक भाऊंचा मोठा वारसा प्रशांतजी दिवे यांना, यांनी आबा बोलले किंवा अविनाश शेठ बोलले, खऱ्या अर्थाने जनसंपर्क म्हणजे नुसता मतदारसंघामध्ये नाही किंवा एका जाती जमातीमध्ये नाही किंवा फक्त नाशिक तालुक्यामध्ये नाही, तर पूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याबाहेर या दिवे कुटुंबाचा प्रचंड जनसंपर्क आहे.
नुसते भाषण करून चालणार नाही, नुसती निवड करून चालणार नाही. या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकाय टिकवायचं असेल सगळं, ही बँक पुढे न्यायची असेल तर तरुण मुलांवर या सगळ्या गोष्टीची जबाबदारी आहे. व्हाईस चेअरमन आणि जनसंपर्क या दोघांनाही माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही दोन्ही मोठ्या रा मोठ्या पक्षामध्ये काम करतात, तुमचा जनसंपर्क खूप दांडगा आहे आणि त्या दृष्टिकोनातून दोन्ही पदाची जबाबदारी तुमच्यावर दिलेली आहे. निश्चितपणे पाच हजार कोटीचा टप्पा पूर्ण करताना तुमचं सिंहाचा वाटा या बँकेच्या प्रगतीमध्ये राहील. आपली जर निवड झाली त्याबद्दल मी मनापासून आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
खरं तर आज स्वर्गीय दादांची इच्छा पुरी झाली. आकाशला नामको बँकेमध्ये देण्याची त्यांची मनापासून इच्छा होती, परंतु महिलामध्ये छाजेताई असेल, जातेवकर मॅडम असेल, अनेक पॅनल झाले, पण दोन महिला ह्या भरघोस मताने निवडून आलेले होते. त्यामुळे मामांनी कधी महिला बदलण्याचा विचारही केला नाही. त्यामुळे आकाश जवळपास बँकेच्या बाहेर राहिला, परंतु हरकत नाही, दादा नसताना त्यांची इच्छा पुरी झाली, त्याबद्दल खरोखर आज सगळ्यांनाच आनंद आहे. त्याबद्दल मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच दुसरे आपले युवक आदरणीय प्रशांतजी दिवे यांची जनसंपर्कपदी निवड झाली. खरं तर प्रमोशन व्हाईस चेअरमनपासून चेअरमन पदाला व्हायला पाहिजे. पूर्वी लोकांनी सांगितलं, खरं तर तसं व्हायला पाहिजे, परंतु बँकेची परिस्थिती, बँकेचं कामकाज आणि आर बी आयचे नियम हे सगळे बघता सगळ्यांना चेअरमन पद देणं आम्हालाही जवळपास अवघड होतंय. तरी आम्ही विचार करतोय काही काही आपण बदल करायला पाहिजे याच्यातही, परंतु आर बी आयच्या नियमाप्रमाणे आता आठ वर्षच संचालक राहण्याचा हा कायदा त्यांनी जवळपास पारित केला आहे.
आत्ताच्या मागच्या निवडणुकीमध्ये बँकेमध्ये पुढच्या दृष्टिकोनामधून आवश्यक ते बदल झाले पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण पाहत असाल, आकाश छाजेड असेल किंवा दिवे असतील, हे बँकेमध्ये आलेले आहेत आणि अनेक नवीन नवीन तरुण मुलांना बँकेमध्ये पुढच्या दृष्टिकोनामधून संधी देण्याचं आपल्या नेतृत्वाने जे काम केलं त्याचा आज आपण सर्वजण रिझल्ट पाहतो.
बँकेच्या ज्येष्ठ संचालकांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरवू असा आशावाद नवनिर्वाचित उपाध्यक्ष आकाश छाजेड आणि प्रशांत दिवे यांनी व्यक्त केला.
खरं तर आज खरंच हुकुम मामांची आणि माझ्या वडिलांची मला आवर्जून आठवण येते. एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये सहकार क्षेत्रात काम करण्याची स्वर्गीय हुकुमचंदजी बागबानांमुळे आम्हाला संधी मिळाली आणि त्यानंतर आमच्या पिढीला वसंतभाऊ असतील, सोहनशेठ भंडारी असतील, यांच्यामुळे आज आम्ही या बँकेमध्ये काम करतोय. खरं तर वारसामुळे संधी मिळते, परंतु कर्तृत्व हे सिद्धच करावं लागतं. अनेक जण सांगतात की संधी ही वारसाने मिळते, परंतु कर्तृत्व हे सिद्धच करावं लागतं. आणि आज दुसऱ्यांदा या सर्व ज्येष्ठ संचालक आणि या बँकेच्या संचालक मंडळाने दुसऱ्यांदा ही एक कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी मला आणि प्रशांत भाऊंना दिली, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. बँकेचं उद्दिष्ट पाच हजार कोटीचं. आम्ही जरी नवीन संचालक असलो तरी या बँकेमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, हे लोक एवढे बलाढ्य आहेत की यांच्या संपर्कात नुसतं जरी राहिलो तरी बँकेचं काम कसं करायचं.
वर जो काही विश्वास टाकला, माझ्यावर असेल, आकाशदादांवर असेल, जो विश्वास टाकला तो विश्वास आम्ही दोघे शंभर टक्के पूर्ण करू आणि आपला विश्वास आम्ही सार्थ करू, असं मी खऱ्या अर्थानं माझ्या नेत्यांना मी या ठिकाणी आश्वासित करतो. आणि निश्चितच यानंतरचा पूर्ण वेळ पूर्ण वेळ म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त वेळ आम्ही या बँकेच्या सेवेसाठी खर्ची करू, असं एक आश्वासन देतो.
याप्रसंगी प्रकाश दायमा, गणेश गीते, आबा सोंजे, प्रफुल्ल संचेती, नरेंद्र पवार, अविनाश घोटी, हरीश लोढा, सुभाष नहार, ललित मोदी, भानुदास चौधरी, महेंद्र बुराड, बागमारताई, भट्टडताई आदी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.